अरुण विद्या मंदिर व संग्राम बालवाडीमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात नवागंत विद्यार्थ्यांचे स्वागत. इचलकरंजी आपल्या अरुण विद्या मंदिर व संग्राम बालवाडीमध्ये प्रवेशोत्सव व नवागंतांचे स्वागत करण्यात आले. प्रथमतः सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन संस्थेच्या मार्गदर्शक माननीय नगराध्यक्षा सौ अलका स्वामी यांनी केले व नवागंतांच्या स्वागताला सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांचे औक्षण करून मोफत पाठ्यपुस्तके व अशोकराव स्वामी यांच्या वाढदिवसानिमित्त जमा केलेल्या वह्या व खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश दिला जात होता. तसेच विद्यार्थ्यांना आपल्या शाळेच्या पहिल्या दिवसाची आठवण राहावी म्हणून शाळेमध्ये फोटो पॉईंट व आकर्षक अशी फुग्यांची सजावट करण्यात आली होती. विद्यार्थी आनंदाने फोटो पॉईंटमधून आपल्या पहिल्या दिवसाची आठवण टिपत होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय कोळी, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.